हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH05 auto व्लॉगवरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हीच आहे ते रिक्षा, तुम्ही बघू शकता, Mahindra treo plus. तर मित्रांनो, तुम्ही जर रिक्षा घ्यायचा विचार करत असाल तर एक वेळेस मित्रांनो Mahindra treo plus ही इलेक्ट्रिक रिक्षा एकदा नक्की बघा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mahindra treo plus या रिक्षाबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजेच या रिक्षाची range किती असणार आहे, या रिक्षाची किंमत किती असणार आहे आणि ही रिक्षा घ्यायला कमीत कमी किती डाऊन पेमेंट भरावं लागणार आहे. रिक्षाचा ट्रायल घेऊन सुद्धा आपण बघणार आहोत की रिक्षा चालवायला देखील कशी आहे आणि एकदा चार्ज केल्यानंतर हे किती किलोमीटर चालेल ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या रिक्षाला डॉक्युमेंट काय काय लागतील ते पण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच्या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, रिक्षाचा तुम्ही एकदा लुक बघून घ्या. खूप सुंदर असा लुक या रिक्षाला दिलेला आहे Mahindra treo plus.
ਰੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
तर मित्रांनो, चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता समोरचा जो काच आहे तो खूप मोठा या रिक्षेला दिलेला आहे. हा खूप प्लस पॉईंट आहे. तुम्ही ते बघू शकता, याच्यामुळे ड्रायव्हरला जे समोरचा पूर्ण दिसेल, व्यवस्थित दिसेल तशा प्रकारे आहे. ते खूप मोठा ग्लास या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच इथे वायपर देखील दिलेला आहे. तुमचा काच साफ करण्यासाठी पावसामध्ये हे वायपर या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच तुम्ही बघू शकता ते treo plus ह्याचं जे नाव इथे या ठिकाणी दिलेलं आहे. परत इथे खाली इथे नंबर प्लेट लावायला इथे तुमची नंबर प्लेट बसेल त्यासाठी इथे होल्डर दिलेला आहे. परत इथे महिंद्राचा लोगो दिलेला आहे. ते जे मडगार्ड आहे ते फायबरचं या ठिकाणी दिलेलं आहे. तर हॅलोजन बल्ब सोबत इथे हेडलाईट देखील या ठिकाणी दिलेला आहे आणि साईडने येलो कलरचे डिझाईन या ठिकाणी दिलेलं आहे. परत इथे रिफ्लेक्टेड पट्टी देखील इथे दिलेली आहे आणि समोरचा लुक जो आहे तो खूप सुंदर असा लुक समोरचा दिलेला आहे. तर मित्रांनो, जे साईडची डिझाईन बघायला तर खूप सुंदर अशी साईडची पण डिझाईन आहे. आणि इथे तुम्ही स्पेस बघा गेला तर तुम्ही इथे बघू शकता ड्रायव्हरचा जो स्पेस आहे तो पण खूप मोठा दिलेला आहे. सोबतच इथे पॅसेंजर जे बसतात तो पण स्पेस खूप मोठा या ठिकाणी दिलेला आहे. आणि मित्रांनो, इथे टायरबद्दल बोलायला गेलं तर 12 इंच एवढे मोठे टायर या रिक्षाला दिलेले आहेत आणि सोबतच पाटे प्लस शॉकअप पण दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही आणखी एक दोन पॅसेंजर एक्स्ट्रा जरी बसवलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, डोअरबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता वरती कसलं की डोअर ओपन होईल आणि डोअरचं जे साईड कव्हर आहे ते फायच्या प्रकारचे डोअर या रिक्षाला दिलेला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता राईट साईडचा डोअर आहे तो परमनंट पॅक आहे, जे की कंपनीने पॅक केलेला आहे, ते उघडणार नाही म्हणजे. आणि तुम्ही ते बघू शकता फक्त लेफ्ट साईडनं डोअर उघडणार आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही ड्रायव्हरचं सीट इथे बघू शकता. तुम्ही ड्रायव्हरचं बसायचं जे जागा आहे तुम्ही ते बघू शकता, खूप छान आहे. ड्रायव्हरचा सीट जे आहे ते दिलेलं आहे. याच्या पंच जो आहे ते खूप चांगल्या प्रकारचा या रिक्षेला दिलेला आहे. तसंच टेका देखील इथे खूप छान दिलेला आहे. आणि ड्रायव्हरच्या सीटवर तुम्हाला हा लोगो देखील, महिंद्राचा लोगो देखील बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, पॅसेंजरच्या सीट आणि टेक्याबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही इथे बघू शकता, असं आरामात आपण असं डोअर खोलून आतमध्ये जाऊन इथे तुम्ही खूप मोठा स्पेस या ठिकाणी दिलेला आहे, जेणेकरून आपण आरामात पॅसेंजर आहे इथे बसू शकेल. एकदम कम्फर्टेबल असं इथे सिटिंग दिलेली आहे. तर हे टेक्याचं जे सीट आहे त्याची पण हाईट खूप उंच दिलेली आहे, जेणेकरून आपण आरामात इथे असा टेका देऊन आपण बसू शकतो. आणि सोबतच इथे स्पेस बघू शकता तुम्ही, खूप मोठं इथे अंतर या रिक्षाला दिलेलं आहे, जेणेकरून गाडी चालत असताना अर्जंट वगैरे ब्रेक दाबला ब्रेकरमध्ये किंवा खड्ड्या खुड्यामध्ये आपण असं पुढे पण जाणार नाही, पुढे आपल्याला हे लागायची पण पायाला वगैरे भीती नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण हे जे दिलेलं आहे ते पूर्ण फायबरचं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एक पॅसेंजर बसल्यानंतर मी आता बसलो इथे आरामात, आणखी दोन पॅसेंजर एकदम आरामात बसू शकतील. एवढा मोठा स्पेस या सीटचा, एवढं मोठं सीट आणि एवढा मोठा स्पेस इथे दिलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता साईडला इथे होल्डर पण दिलेला आहे, जे की आपल्या पॅसेंजरला पकडण्यासाठी इथे दिलेला आहे, दोन्ही साईडला पण दिलेला आहे. आणि ते वरती पण आपल्याला इथे या ठिकाणी असं पकडण्यासाठी आपल्याला दिलेला आहे. हा एक खूप मोठा प्लस पॉईंट या रिक्षाचा आहे. आणि मित्रांनो, याच्या रिक्षाच्या छत्रीबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता खूप मजबूत छत्रीच्या ज्या दांड्या आहेत त्या दिलेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. अगोदर सगळे फिटिंग आपल्याला रिक्षाची घेताना ही रिक्षा अशा कंडिशनमध्ये भेटेल पूर्ण फिटिंग वगैरे करून. आणि याच्या छत्रीच्या जे कांडे ते खूप मजबूत दिलेले आहेत, जे आपण याला खोल फिटिंग पण करू शकतो. तर मित्रांनो, रिक्षाच्या बॉडीबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता इथे हे डोअरचं जे कव्हर आहे ते फायबरचं दिलेलं आहे. बाकी हे जे खालची जे पूर्ण बॉडी जी आहे ती मेटलची बॉडी दिलेली आहे, खूप मजबूत बॉडी दिलेली आहे. आणि तुम्ही ते बघू शकता हे सर्व खालची बॉडी मेटलची दिलेली आहे. तसंच हे जी फ्रेम आहे ती फ्रेम फायबरची दिलेली आहे. हे जे मरगाड आहे ते पण फायबरचं दिलेलं आहे. आणि तुम्ही ते बघू शकता हे दोन्ही डोअरच्या साईडचे जे कव्हर आहे ते फायबरचे दिलेले आहेत. आणि हुड जे आहे ते पिवळ्या कलरचं हुड या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आतमध्ये ती जी छत्री आहे ती पूर्ण मेटल ची पूर्ण मजबूत अशी छत्री या रिक्षाला दिलेली आहे. सोबतच गोल राऊंडमध्ये दोन्ही साईडला साईड ग्लास अशा प्रकारे हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, बॅक साईडचा लुक बघायला गेला तर तुम्ही इथे बघू शकता बॅक साईडला एक अशी खिडकी तुम्हाला इथे दिलेली आहे. सोबतच इथे तुम्ही बघू शकता इथे महिंद्रा हे नाव इथे दिलेलं आहे. आणि दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता इंडिकेटर प्लस रिव्हर्स लाईट तसेच ब्रेक लाईट तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी दिलेले आहे.
आणि मित्रांनो, नंबर प्लेट लावायला इथे तुम्हाला बघू शकता इथे जागा दिलेली आहे. सोबतच नंबर प्लेटवर लाईट लावायला देखील इथे लाईट एक दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पॅसेंजर सीटच्या पाठीमागे ह्याची स्टेपनी ठेवायला जागा दिलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता या ठिकाणी तुम्हाला स्टेपनी जे आहे ते ठेवण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. तर मित्रांनो, बॅटरीबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता ड्रायव्हर सीटच्या खाली या बॅटरीची जागा आहे. आणि ही बॅटरी मित्रांनो 10.24 किलोवॅट हवर इतकी पॉवरफुल बॅटरी दिलेली आहे. तर मित्रांनो, बॅटरी चार्ज करायला 4.5 घंटे इतका वेळ लागतो आणि हिचे एका फुल चार्जमध्ये मित्रांनो गाडी जी आहे 150 किलोमीटर आरामात चालते. तर मित्रांनो, चार्जिंग करण्यासाठी तुम्हाला इथे बघू शकता इथे चार्जिंगचं इथे दिलेलं आहे. तुम्ही इथे आरामात हे तुम्ही बघू शकता इथे लावायचं आहे. असं लावल्यानंतर आपली रिक्षाला जे आहे ते चार्जिंग स्टार्ट होईल. आता 15 मीटरची केबल दिलेली आहे आणि 16 एम्पियर 3 पिन इथं चार्जर जे आहे. तर मित्रांनो, डॅशबोर्ड बघून घ्या. डॅशबोर्डबद्दल बोलायला गेलं तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे या रिक्षाचा ब्लॅक कलरमध्ये फायबरमध्ये डॅशबोर्ड दिलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता 12 वॅट इथे चार्जर देखील दिलेला आहे, जे की आता खूप महत्त्वाचा आहे आता त्या रिक्षाला, कारण खूप दिवस दिवस ड्रायव्हर बाहेर असल्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग करण्यासाठी हे इथे 12 वॅटचं चार्जर देखील दिलेला आहे. सोबतच तुम्ही इथे बघू शकता या साईडला एक ग्लो बॉक्स दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट वगैरे काय पण इथे तुम्ही ठेवू शकता या ठिकाणी. तर त्यासाठी हा ग्लो बॉक्स देखील दिलेला आहे. आणि रिक्षाचं जे स्विच आहे तुम्ही ते बघू शकता राईट साईडला इथे खाली या ठिकाणी स्विच ऑन ऑफचं स्विच दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे बघा गेलं तर फुल्ली डिजिटल क्लस्टर मीटर इथे दिलेला आहे. आणखी रिक्षा जी आहे आपली ती 93 किलोमीटर चालेल. आणि इथे तुम्ही बघू शकता 0 इथे किती स्पीडने आपली रिक्षा चालत आहे ते इथे काउंट करेल. आणि इथे बॅटरी लेवल दाखवत आहे, म्हणजे आता सध्या 2 काड्या आपल्या रिक्षामध्ये चार्जिंग शिल्लक आहे, इथे पर्सेंटेजमध्ये बॅटरी दाखवेल. आणि इथे टोटल किती किलोमीटर गाडी चालली आहे ते इथे काउंट होईल, म्हणजे ऑडोमीटर. अशा प्रकारे इथे या रिक्षाला सिस्टम दिलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हँडलबद्दल बोलायला गेलं तर स्टेअरिंग तुम्ही बघू शकता. इथे राईट साईडला रेस, याच्यावर आपण रिक्षा चालवायची आहे. आणि इथे 2 मोड दिलेला आहे, तुम्ही इथे बटनवरती तुम्ही बघू शकता हा इकॉनॉमी मोड आणि हा बूस्ट मोड. म्हणजे इकॉनॉमी मोडवरती आपल्याला चांगली बॅटरीची किलोमीटर आपल्याला जास्त रेंज आपल्याला मिळणार आहे. आणि बूस्ट मोडवरती आपल्याला रिक्षा जी आहे ती स्पीड आपल्याला चांगली भेटणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता याच्यावरती आपल्याला एफवरती आपल्याला आपली रिक्षा जी आहे ती चालवण्यासाठी या मोडवरती आपल्याला हे बटन ठेवावं लागणार आहे. आणि इथे मध्ये मिडलवरती ठेवल्यानंतर इथे न्यूट्रल आपली रिक्षा जी आहे ती न्यूट्रल करण्यासाठी आपल्याला हे बटन इथे सरळ ठेवावं लागणार आहे. आणि रिअर म्हणजे आपल्याला रिव्हर्स घेण्यासाठी हे बटन जे आहे ते आपल्याला दाबावं लागणार आहे. आणि याच्यामुळे आपली रिक्षा जी आहे ती रिव्हर्स जाईल. लेफ्ट साईडला बघा गेलं तर अप्पर डिप्परचं हे बटन इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता इंडिकेटरचं बटन इथे दिलेलं आहे. सोबतच इथे हॉर्नचं देखील बटन दिलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता.
या साईडला लाईट ऑनसाठी हे जे बटन आहे ते इथे दिलेलं आहे. सोबतच वायपरचं बटन देखील दिलेलं आहे आणि इथून तुम्ही वायपर ऑन ऑफ करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या राईट साईडला इथे हँडब्रेक दिलेला आहे. तर मित्रांनो, रिक्षा चालू करण्यासाठी सिंपल आपल्याला हे जे हँडब्रेक जे लावलेलं आहे आपण ते हँडब्रेक आपल्याला काढायचं आहे. हँडब्रेक काढल्यानंतर हे स्विच जे आहे ते आपल्याला ऑन करायचं आहे. स्विच ऑन केल्यानंतर इथे बघू शकता न्यूट्रलवरती आहे. आपलं हे जे बटन जे आहे ते न्यूट्रल मोडवरती आहे. तर आपल्याला याच्या फ्रंटवरती करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता फ्रंटवरती आपण याला केलेलं आहे. आता आपली जी रिक्षा आहे ती आपली रिक्षा चालू झालेली आहे. आपल्याला सिंपल आता हे जे रेस जे आहे ते आपल्याला रेस थोडी द्यायची आहे आणि रेस दिल्यानंतर आपली रिक्षा जी आहे ती हळूहळू स्पीड घेत राहील. अशा प्रकारे आपल्याला ही रिक्षा चालवायची आहे. रिक्षाला रिव्हर्स घेण्यासाठी सिंपल इथे तुम्ही बघू शकता रिअरचं बटन आहे, ते इथे तुम्ही बघू शकता रिअरवरती बटन दाबायचं आहे आणि रिअरवरती केल्यानंतर आपल्याला जी रिक्षा आहे आपली आता रिव्हर्स जाणार आहे. तर हळूहळू आपल्याला रेस द्यायची आहे आणि अशा प्रकारे आपली रिक्षा जी आहे ती रिव्हर्स घ्यायची आहे. रिक्षा चालवण्याची सिस्टम खूप सोपं आणि आपल्याला समजेल असं इथे दिलेलं आहे. चला तर मित्रांनो, एकदा रिक्षाचा जे आहे पूर्ण ट्रायल मारून बघूयात कशी चालवायला कशी आहे रिक्षा.
ਅੱਖਰੋਂ ਬਦਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ
तर मित्रांनो, टॉप स्पीड किती आहे ते चेक करूयात आपण.
ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ, ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ, ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ।
तर मित्रांनो, रिक्षाच्या प्राईजबद्दल बोलायला गेलं तर रिक्षाची प्राईज आहे ऑन रोड प्राईज 3,55,000 अशी ऑन रोड प्राईज आहे. आणि या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही जर रिक्षा घेतली तर तुम्हाला 14,800 डिस्काउंट देखील आहे. म्हणजे आपल्याला रिक्षा पडत आहे 3,40,000 मध्ये ही रिक्षा तुम्हाला भेटणार आहे. आणि लोनवरती घ्यायला गेला तर तुमच्या सिव्हिलवरती कमीत कमी तुम्हाला 25 ते 30 हजार डाऊन पेमेंट करावं लागेल. तर मित्रांनो, वॉरंटीबद्दल बोलायला गेलं तर 1,20,000 किलोमीटर किंवा 5 वर्ष बॅटरी आणि मोटरची वॉरंटी देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, ही Mahindra treo electric rickshaw घेण्यासाठी फक्त आपल्याला ड्रायव्हिंग लायसन आणि बॅच या दोन गोष्टीची गरज लागणार आहे. याच्यावरती रिक्षा आपल्याला आरामात भेटेल. हिला परमिटची बिलकुलही गरज नाही आणि ज्यांच्याकडे ऑलरेडी परमिट काढले त्यांना ही रिक्षा भेटू शकत नाही आणि ज्यांनी ही रिक्षा घेतली आहे त्यांना परमिट भेटू शकत नाही. असे काही कंडिशन या इलेक्ट्रिक रिक्षाची आहे. तर मित्रांनो, वन टाईम पासिंग आहे, लाईफ टाईम पासिंगचं टेन्शन पण आपल्याला नाही आहे.